तर बघा आपली गुढी ही बघा अशा प्रकारे इथे तयार झालेली आहे. तर ही बघा आपण घरी स्टिच केलेली ही गुढी आहे आणि ते पण मशीनचा वापर न करता ही गुढी आपण स्टिच केलेली आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघितलेलीच आहे तर कशा प्रकारे आपण गुढी हे केलेली आहे. आणि इकडे बघा केवढी सेपमध्ये इथे आलेली आहे, असं वाटतं की आपण मशीनवरच ही गुढी शिवलेली आहे. तर बघा आणि हा मागच्या साईडचा हा पॉकेट, तर हा पॉकेटसुद्धा बघा केवढा सुंदर आलेला आहे. ह्याचं पण आपण कुठला माप नाही घेतलेला मिळत की काहीच नाही, अंदाजेच आपण तो चौरस कट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही गुढी आपण बघा शिवलेली आहे. तर केवढी सुंदर ही गुढी झालेली आहे बघा. तर इथे बघा हा मी इथे पीस घेतलेला आहे बघा. तर तुमच्याकडे ब्लाउज पीस असेल तर तो बघा अशा प्रकारे ठेवा. आता मी बघा कशा प्रकारे ठेवलेला आहे, तुम्हाला इथे माप बीप घ्यायची काही गरज पडणार नाही. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे ठेवलेला आहे. किनार बघा ह्या साईडला आहे, तुम्ही बघू शकता. तर फक्त काय करायचं बघा, ही बघा ही किनार आहे आणि इकडे आपला ब्लाउज पीस आहे. म्हणजे हा प्लेन इकडे बघा ही प्लेन बाजू आहे आणि ही आहे ती आपले काठ आहेत. तर आता कशा प्रकारे करायचं ते बघा. आता ही बघा ही सरळ आपली बाजू आहे, तर इकडनं बघा अशा प्रकारे बोट ठेवायचं बघा, अशा प्रकारे असा एक बोट आणि इकडे अंगठा, तो अशा प्रकारे ठेवायचा. आणि इथे त्याला बघा अशी आपण जशी आपण मिरी साडीला कशी मिरी घेतो त्याच प्रकारे असं इथे ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर बघा हा जो कपडा आहे तो इकडे अशा प्रकारे असं सरकवायचा. तर अशा प्रकारे आणि वरचा जो कपडा आहे तो अशा प्रकारे इकडे खेचून घ्यायचा वरती बघा अशा प्रकारे खेचून घ्यायचा. आणि तुम्हाला जर अजून उंच अशी पाहिजे असेल तर इकडे अजून कपडा असा आतल्या बाजूला, वरचा जो कपडा आहे तो असा आतल्या बाजूला दुमडून त्याला वरती खेचलं तरी पण होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच प्रकारे बघा अशी मिरी टाकायची बघा, अशी जी आपण पहिली टाकली तशीच. आणि ती बघा अशा प्रकारे वरती बघा अशा प्रकारे वरती अशी खेचायची. आणि त्यानंतर बघा इथे काय करायचं ते इथे थोडासा प्रॉब्लेम येतो बघा, असं जेव्हा आपण मिरी टाकतो ना त्यावेळेस, तर इथे जरा असं व्यवस्थित लक्ष देऊन इथे असं करून घ्यायचं, व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं. आता इथे काय करायचं बघा, थोडासा असा पांगून घ्यायचा म्हणजे गुढी अजून छान येईल बघा. अशा प्रकारे मी ते तुम्हाला दाखवते. थोडासा आपलं पण डोकं वापरून त्याला थोडासा लूक देण्याचा प्रयत्न करायचा. तर इथे बघा मी थोडीशी त्याला पांगवते म्हणजे ती अजून गुढी चांगली आपल्याला दिसेल. तर बघा अशा प्रकारे बघा. तर हे करून घ्यायचं लगेच, टाचणी लावून घ्यायची, नाहीतर मग तुम्ही सुई दोरा ओवून घेतलेला असेल अगोदरच किंवा पटकन ओवून घ्यायचा आणि इकडे एक तो टाका मारून घ्यायचा. बघा अशा प्रकारे इथे मी एक सध्यापुरता इथं मी एक असा टाका मारून घेतलेला आहे, तो मी नंतर काढून घेईल. बघा अशा प्रकारे म्हणजे आपल्या प्लेट ज्या आहेत त्या थोड्या टायमासाठी हलणार नाही. बघा अशा प्रकारे इथे मी गाठ वगैरे काही मारलेली नाही मिळत, फक्त एक टाका डबल मारून घेतलेला आहे. तर त्यानंतर बघा इथे स्ट्रेट, आता इथे तुम्हाला दिसतो ना हा जो स्ट्रेट आलेला आहे ना कपडा, बघा अशा प्रकारे, तर तिकडे तो असं सरळ असं कापून घ्यायचा आहे. आणि जर बघा तुम्हाला तो ब्लाउज पीस वेस्ट घालवायचा नसेल, तुम्हाला जर समजा तिथे नाही कापायचं असेल का पुढे मागे बाबा कशाला तरी उपयोगी पडेल, तर त्यावेळेस काय करायचं की हा कपडा इकडे मागच्या साईडला फोल्ड करून तो तुम्ही ॲडजस्ट करून असं तुम्ही त्याला बघा अशा प्रकारे फोल्ड करून इकडे तुम्ही मागे ठेवू शकतात. तर मी इथे हा कट करून घेतलेला आहे. हा जो भाग आहे ना, तर इकडे जर तुमच्याकडे लेस असेल किंवा कसली साडीची लेस वगैरे बघा एक्स्ट्रा असते, तर ती तुम्ही इकडे अशी ह्याच्यावर लावू शकतात, नाहीतर हात सिलाईच करून बघा अशा प्रकारे तुम्ही लहान लहान टाके घेऊन इथे हात सिलाई करू शकतात. तर तुम्हाला इथे फक्त मी दाखवण्यासाठी, तर तुम्ही इथे बघा म्हणजे टाके जे आहेत ना ते एकदम लहान लहान घेतले तरीसुद्धा चालतील. म्हणजे तुम्ही तुमच्या ह्याच्यासाठी शिवत असतील ना तर तुम्ही लहानच इथे टाके घ्या. मी बघा ही फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी, मी काय हे गुढीला लावणार नाही मिळत, फक्त हे तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी बनवत आहे. कारण की तुम्ही अगोदर व्हिडिओ जर माझी बघितली असेल तर मी बघा एक गुढी मी मस्त ब्लाऊजची शिवलेली आहे, त्याची पण व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेली आहे. तर इथे फक्त ज्यांच्याकडे मशीन मिळत नाही आणि त्यांना अशी गुढी बनवायची आहे, तर मशीनचा वापर न करता कशा प्रकारे शिवायची ते मी आज तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे लांब लांब इथे टाके घ्यायचे आणि जर तुम्ही लेस लावली तर अजून सुंदर आपल्या गुढीला लूक येऊन जाणार. तर इथे बघा आपण फिनिशिंगने इथे सिलाई मारलेली आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे तिला हे करायचं, गुढीला थोडीशी पांगवायची म्हणजे ती अजून सुंदर दिसेल. बघा अशा प्रकारे. आणि मस्त त्याला नंतर इस्त्री करून घ्यायची. आता वरती काय करायचं बघा मी तुम्हाला दाखवते.
तर आता इथे बघा अशा प्रकारे मी अंदाजे इथे कपडा कट केलेला आहे. आता हा बघा, हा जो मी इथे कपडा अंदाजे कट करून घेतलेला आहे पॉकेट बनवण्यासाठी, तर बघा त्याला इकडनं मी सिलाई करून घेतलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे सिलाई मारून घेतलेली आहे आणि त्याला बघा अशा प्रकारे मी सरळ कपडा कट करून घेतलेला आहे. तर बघा इथे अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतलेला आहे बघा असा कपडा. त्यानंतर काय करायचं, का ही जी आपली गुढी आहे ही सुई मी आता साईडला ठेवते. आता ही आपली जी गुढी आहे तर तिला काय करायचं बघा मी तुम्हाला इथे दाखवते. अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे बघा इथे ठेवायचं. अशी बघा मी कशा प्रकारे थोडीशी इकडनं सरकवून कमी जास्त असेल तर तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. अशी बघा इथे मी सरकवलेली आहे आणि त्यानंतर इथे मी त्याला सिलाई करून घेते. तर बघा इथे मी ही सुईला धागा ओवून घेतलेला आहे, ती सुई घेतलेली आहे आणि बघा इकडनं अशा प्रकारे मी इथे सिलाई करते, तुम्हाला मी दाखवते. बघा बघा अशा प्रकारे मी इथे त्याला टाके मारून घेत आहे. बघा असे. तर इथे बघा इथे आपल्याला थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे, म्हणजे मधल्या साईडला त्या मिऱ्या घ्यायच्या आहेत बघा अशा प्रकारे. आणि त्याला अशी मी सिलाई मारून घेतलेली आहे बघा अशी. आणि इकडे परत नंतर इथे बघा अशा प्रकारे इथे लगेच ती तिथे गाठ मारून घ्यायची, म्हणजे आपला धागा तिकडे लॉक होऊन जाईल.
बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा काय करायचं आहे की हा जो कपडा आहे वरचा बघा तो अशा प्रकारे इथे पण तुम्ही फोल्ड करू शकतात आणि इकडनं बघा आता तर इकडनं बघा मी काय केलेलं आहे की हा जो कपडा आहे ना तुम्ही मधल्या साईडला ढकलते म्हणजे फिनिशिंग येईल. थोडासा इकडनं कपडा असा फोल्ड करून घेतलेला आहे. तर इथे बघा ही मधल्या साईडला मी घेऊन अशा प्रकारे बघा त्याला फिनिशिंगने इथे व्यवस्थित तुम्हाला सिलाई मारून घ्यायची आहे. तर ही फक्त गुढी मला बघा 20 मिनटं लागले ह्या गुढीला. जर तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही ही गुढी फक्त तुम्ही 10 मिनटामध्ये स्टिच करतील. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी गुढी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा ह्या साईडला सुद्धा बघा मी अशा प्रकारे इथे सिलाई करून घेतलेली आहे बघा अशी, आणि तिथे मी गाठ मारून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे ही जी आपली गुढी आहे ती बघा अशा प्रकारे आणि केवढी फिनिशिंगने बघा केवढी फिनिशिंगने इथे आलेली आहे. तर अशी वाटत सुद्धा नाही की आपण ही गुढी हाताने शिवलेली आहे, अशी वाटते की आपण ही गुढी जी आहे ती म्हणजे मशीनने स्टिच केलेली आहे. तर इथे तुम्ही काय करू शकता, जर तुमच्याकडे लेस असेल तर इथे सुद्धा तुम्ही डेकोरेशन करू शकतात आणि इकडे सुद्धा तुम्ही लावू शकतात. पण बघा बिना मशीनने सुद्धा केवढी सुंदर ही आपली गुढी झालेली आहे. आता इथे तुम्ही काय करू शकतात का तुम्हाला जर अजून पांगवायची असेल किंवा अजून तुम्हाला मोठी करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे इथे सरकवू शकतात. आणि त्यानंतर काय करायचं की इकडे बघा एक एक असं इथे टाका मारून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही इथे गुढी ठेवलेली आहे बघा त्याच प्रकारे त्याचा शेप राहील. तर टाका मारून झालेला आहे बघा अशा प्रकारे. तर एवढी सुंदर जर बिना मशीनने होत असेल आणि घरच्या घरी तुम्ही जर करत असतील तर तुम्ही जी ही जी गुढी आहे ही मार्केटला तुम्हाला 350-400पर्यंत भेटून जाईल. तर तीच गुढी तुम्ही घरी अगदी एकही रुपया खर्च न करता तुम्ही अशा प्रकारे गुढी शिवू शकतात. बघा अशा प्रकारे आपली गुढी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. ही बघा अशा प्रकारे इथे तयार झालेली आहे. तर ही बघा आपण घरी स्टिच केलेली ही गुढी आहे आणि ते पण मशीनचा वापर न करता ही गुढी आपण स्टिच केलेली आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघितलेलीच आहे, तर कशा प्रकारे आपण गुढी हे केलेली आहे. आणि इकडे बघा केवढी सेपमध्ये इथे आलेली आहे, असं वाटतं का आपण मशीनवरच ही गुढी शिवलेली आहे. तर बघा, आणि हा मागच्या साईडचा हा पॉकेट, तर हा पॉकेटसुद्धा बघा केवढा सुंदर आलेला आहे. ह्याचं पण आपण कुठला माप नाही घेतलेला मिळत की काहीच नाही, अंदाजेच आपण तो चौरस कट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही गुढी आपण बघा शिवलेली आहे. तर केवढी सुंदर ही गुढी झालेली आहे बघा तुम्ही. ज्यावेळेस काठीला बघा आपण गुढी जेव्हा लावतो तर अशा प्रकारे लावतो आणि इकडे तांब्या लावतो. ह्या बॉक्सचा तर एवढा काही उपयोग होत नाही. इथे तुम्ही काहीतरी थोडासा डेकोरेशन करू शकता, तिकडे लेस वगैरे असं लटकन तुम्ही लावू शकता तुमच्या चॉईसनुसार. तर अशा प्रकारे काठीला लावल्यानंतर आपली गुढी बघा केवढी सुंदर दिसणार आहे. तर बघा केवढी सुंदर ही गुढी झालेली आहे. मला तर खूपच आवडलेली आहे, कारण की आपण मशीनचा वापर नाही केलेला मिळत, फक्त आपण सुईने ही गुढी स्टिच केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.